पंढरीची वारी जयाची या कुळी, त्याची पायधुळी लागो मज. संत नामदेवराय यांनी आपल्या अभंगामध्ये ज्याच्या कुळामध्ये पंढरीची वारी आहे त्याच्या पायाची धूळ मला लागू दे अशा शब्दात पंढरीच्या वारीचं महात्म्य सांगितलंय. पण तुम्हाला वारी आणि दिंडी यातला फरक माहिती आहे का? वारीला साधारण सातशे ते आठशे वर्षांची परंपरा आहे. संत Dnyaneshwar Maharaj, संत Tukaram Maharaj या संतांच्या काळापासून वारी सुरू आहे. सर्व संतांच्या पालख्या या वारीमध्ये सहभागी होतात. विशेष करून आषाढी वारी, कार्तिकी वारी अशा दोन प्रमुख वाऱ्या आहेत. तर दिंडी म्हणजे काही विशिष्ट भक्तांचा समूह जो या वारीमध्ये सहभागी होतो. उदाहरणार्थ संत ज्ञानेश्वर महाराजांच्या दिंडीमध्ये इतर अनेक लहान मोठ्या दिंड्या सहभागी होतात. दिंडी ही एखाद्या गावची, संस्थेची, परिवाराची असते. दिंडीमध्ये दिंडी प्रमुख, त्या दिंडीचा एक ध्वज, भजन आदी गोष्टी असतात. म्हणजेच या वारीमध्ये अनेक संतांच्या पालख्या, दिंड्या सहभागी होतात. रामकृष्ण हरी असा नाम जप करत पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनासाठी वारकरी चालत जातात. अशी ही महाराष्ट्राची परंपरा असलेली वारी वर्षानुवर्ष सुरू आहे आणि गेली अठ्ठावीस युगे विटेवरी उभा असलेला विठुराया आपल्या भक्तांचा हा प्रवास पाहतो आहे. जय जय राम कृष्ण हरी.